महापूर आणि करोनाचं संकट आलं, जीवाचं हाल झालं, माणसाचं प्रशासनही बिघडलं. कुणाचं कुणाला दिलं याचं भान देखील राहिलं नाही. घर पडले एकाचे आणि भरपाई तिसऱ्यालाच दिली. नांदणी ग्रामपंचायतीचा अंदाधुंद कारभार. दोन हजार एकोणीस साली झालेल्या महापुरात घर एकाचे पडले आणि ग्रामपंचायतीने नुकसान भरपाई मात्र दुसऱ्यालाच दिल्याचे आणखीन एक कारस्थान सध्या नांदणीकरांच्या चर्चेत आहे. नांदणी ग्रामपंचायतीचा कारभार सध्या बेभरोशाचा सुरू असल्याचे लोक बोलत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की ज्या विधवा महिलेला अचानकपणे सोळा हजार रुपयांचा घरफाळा भरण्याची पावती नांदणी ग्रामपंचायतीने दिली, त्याच वैशाली वाजंत्री यांचे घर दोन हजार एकोणीस साली झालेल्या महापुराच्या आपत्तीमध्ये पडले. यावेळी आपत्तीग्रस्त म्हणून नोंद झाल्यानंतर वैशाली वाजंत्री यांना दहा हजार रुपये मिळाले. पुरामध्ये पडलेले घर वैशाली वाजंत्रीचे पती संजय वाजंत्री यांच्या नावे होते. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मिळणारी रक्कम एकूण रुपये एक लाख वीस हजार रुपये ग्रामपंचायतीने वारसदार म्हणून वैशाली वाजंत्री किंवा त्यांच्या मुलांना दिले पाहिजे होते. मात्र ग्रामपंचायतीने तिसऱ्याच व्यक्तीला ते दिले आहेत. ग्रामपंचायतीने संगनमत करून ही सगळी अफरातफर केल्याचा आरोप जनता करतीये. तर खऱ्या पूरग्रस्तावर हा अन्याय झाल्याचे आज ना उद्या सिद्ध होऊन उघडकीस येईलच, पण या सगळ्या प्रकारची चौकशी करणार कोण आणि कधी हा संशोधनाचा विषय आहे. महापुरात घर पडले एकाचे आणि भरपाई दिली तिसऱ्यालाच. वारी नांदणी ग्रामपंचायत अशी दिलखुलास चर्चा परिसरातून होताना दिसतीये.
अ, मी वैशाली संजय वाजंत्री. अ, माझं दोन हजार एकोणीस साली अ, अ, राहतं घर पडलं होतं पुराच्या पुराच्या काळात आणि अ, त्याचे मला दहा हजार रुपये फक्त भेटले होते. त्यानंतरचे पैसे मला भेटलेच नाहीत आणि असं अ, भोंगळ कारभार अ, ग्रामपंचायतीच्या लोकांनी केलाय.
तुमचा घराचा नंबर काय?
अ, घराचा खालच्या घराचा नंबर काय आहे कुणास ठाऊक माहित नाही.
माहीत नाही आहे. बरं, मला सांगा, एक साधारणपणे तुमचं जे घर पडलं त्याचे फक्त दहा हजार तुम्हाला मिळाले, बाकीच्या पैशासाठी तुम्ही कोणाकडे गेला नाही काय?
हं. हो, गेलो होतो की.
कोणाकडे गेला होता?
अ, गेलो होतो तरी ते लोक मला म्हणजे अ, तुमचा घरचा मॅटर आहे असं बोललेले.
तुम्हाला त्याविषयी काय, घराविषयी काय म्हटले का तुम्हाला त्यांनी? म्हणजे काय म्हणून काय म्हणून उत्तर दिलं त्यांनी?
म्हणजे माझे मला भेटले पाहिजे पैसे, तर ते तुम तुम्ही आहे आणि तुमचा दीर आहे ते तुम्ही बघून घ्या असं बोलले ते लोक.
म्हणजे ह्यात दीर येणार होते का त्यामध्ये?
हो.
म्हणजे ते पैसे दिराला मिळेल असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो.
बरं, किती रुपये रक्कम होती ती?
ते अ, पहिल्या टप्प्यात दहा दिले, नंतर पंच्याण्णव हजार भेटले, नंतर भाड्याच्या स्वरूपात पंचवीस हजार भेटले.
हं. मला सांगा, ते जे घर पडलं ते कोणाच्या नावावर होतं?
मिस्टरांच्या, संजय वाजंत्री.
हां, मग त्यांना वारस कोण आहेत?
अ, आम्ही अ, म्हणजे माझी तीन मुलं आणि मी.
हा, म्हणजे तुम्ही आणि तुमची तीन मुलं वारस असताना ते पैसे तुमच्या दिरालाही दिले गेले, बरोबर आहे का?
हो. हो.
म्हणजे हे ह्याबद्दल ग्रामपंचायतीनं तुमच्याकडे काय लेखी स्वरूपात काय घेतलं का?
नाही घेतलं.
तुम्ही कुठं सह्यावरी केल्यात का ह्याबद्दल?
नाही.